श्री ज्ञानेश्वरी अध्याय 9 राजविद्या राजगुह्य योग ओव्या 1 ते 25. श्री गणेशाय नमः. तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे. हे प्रतिनिउत्तर माझे उघड ऐका. श्री संत ज्ञानेश्वर महाराज श्रोत्यांना म्हणतात की, श्रोते हो, तुम्ही जर तुमचे पूर्ण अवधान देऊन हे गीताबोधाचे ज्ञानामृत सेवन कराल तर तुमचे नक्कीच कल्याण होईल, असे मी प्रतिज्ञापूर्वक सांगतो. परिप्रौढी न बोलो होजी, तुम्हा सर्वज्ञांच्या समाजी, देयावे अवधान हे माझी विणवणी सलगीची. मायबाप हो, तुम्ही श्रोतू मंडळी सुजन आणि ज्ञानी आहात. तुमच्या सर्वज्ञेपुढे मी हे अधिकाराने आढ्यतेने बोलत नाही, तर ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. काजे लळे यांचे लळे सरती, मनोरथांचे मनोरथ पुरती, जरी माहेरे श्रीमंते होती तुम्हा ऐसी. तुमच्यासारखी समृद्ध माहेरघरे मिळाल्यावर माझ्या आवडीचीही आवडही पूर्ण होणार आणि माझ्या मनोरथांची पूर्तीही होणार. तुमचे या दिठिवे याचिये ओले, सासिन्नले प्रसन्नतेचे मळे, ते सावली देखोनी लोळे, श्रांतोजी मी. तुमच्या प्रसन्नतेच्या शीतल मळ्यात श्रम पावलेला मी हा विश्रांतीसाठी आलो आहे. प्रभू तुम्ही सुखामृताचे डोहो, म्हणून आम्ही आपुलिया स्वेच्छा ओलावू लाहो. येथही जरी सलगी करू बिहो, तरी निवोके पा. तुम्ही श्रोते म्हणजे माझ्यासाठी सुखाचे डोह आहात. त्या अमृतडोहात डुबण्यासारखीच मी तुमच्याशीही अशी सलगी करतो आहे. ना तरी बालक बोबडा बोली, का वांकुडा विचुका पाऊली, ते चोज करुणी माऊली रिझे जेवी. बालकाच्या बोबड्या बोलांनी किंवा लडखडत्या दुडूदुडू चालीने मातेचे मन आनंदावे. तेवी तुम्हा संतांचा पढिया हो, कैसेणी तरी आम्हांवरी हो, या बहुवा आळुकिया जी आहो सलगी करीत.
संत सज्जन मायबापांची प्रेमवर्षा माझ्यावर व्हावी म्हणून मी ही सलगी करतो आहे. वांचुनी माझिये बोलतिये योग्य ते, सर्वज्ञ भवादृश श्रोते, काय धड्यावरी सारस्वते पढो सिकीजे. आपण सर्व सर्वज्ञ आहात. तुमच्यापुढे मी काही धिटाईने सांगणे म्हणजे सरस्वतीपुढे धडे पाठ करून ते शिकविण्याचे नाटक करावे असेच आहे. अवधारा आवडे ते सणा धुंदुरू, परी महातेजी न मिरवे काय करू, अमृताचिया ताटी वोगरू, ऐसी रससोय कैची. काजव्याने कितीही मोठेपणाचा आव आणला तरी तो सूर्याइतका प्रकाशमान थोडाच होणार आहे. हा हो हिमकरासी विंजणे, की नादापुढे ऐकवणे, लेणियासी लेणे, हे कही आथी. शीतल चंद्राला वारा घालावा, सुस्वराला गायन ऐकवावे, दागिन्यांना अलंकार घालावेत, तसेच काहीसे हे माझे बोलणे नव्हे काय? सांगा परिमळे काय तुरंबावे, सागरे कवणे ठाई नोहावे, हे गगनची आडे आघवे, ऐसा पवाडू कैचा. आता तुम्हीच सांगा, जो स्वतः सुगंध आहे त्याने कशाचा वास घ्यायचा? सागराने कोणत्या पाण्याने स्नान करावे? ज्यात हे सकल आकाश मावेल अशी मोठी दुसरी वस्तू कोणती आणावी? तैसे तुमचे अवधान द्यावे आणि तुम्ही म्हणा हे होये, ऐसे वक्तृत्व कवणा आहे जेणे रिझा तुम्ही. ज्या वक्तृत्व श्रवणाने तुम्ही तृप्त व्हावे आणि त्याचे कौतुक करावे असं वक्तृत्व कोणाचं आहे? तरी विश्व प्रगटीती या गभस्ती, काय हाती वेन न कीजे आरिती, का चुळोदके अपांपती अर्घयू नेदिते. असो, असे जरी असले तरी या गोष्टी घडतात त्या सख्य, प्रेम आणि भक्तिपोटी. त्या भक्तिपोटीच सूर्याला कांडवातीने ओवाळतात आणि वरुण राजासही ओंजळभर पाण्याने अर्घ्य दिले जाते.
प्रभू तुम्ही महेशाचिया मूर्ती, आणि मी दुबळा अर्चितुसी भक्ती, म्हणोनी बोल जरी गंगावती, तरी स्वीकाराल की. तुम्ही श्रोतेजन हे मला साक्षात श्री सदाशिवासारखे आहात, म्हणून मी माझ्या वेड्यावाकड्या बोलरूपी निरगुडीने तुमची वाकपूजा करतो आहे. बाळक बापाचिया ताटी रिगे, आणि बापा त्यांचे जेवू लागे, की तो संतोषिले वेगे, मुखची ओढवी. लहान मूल जेवताना जेव्हा आपल्या पित्यालाच घास भरवते, तेव्हा तो सुद्धा अतूट प्रेमापोटी तो घास घ्यायला आपले तोंड उघडतोच ना. तैसा मी जरी तुम्हांप्रती चावटी करीतसे बाळमती, तरी तुम्ही संतोषिजे ऐसी जाती प्रेमाची असे. त्याप्रमाणे माझ्या या बालिश वर्तनानेही तुम्हाला अपूर्ण आनंद आणि समाधान व्हायला हवे. आणि तेणे आपुलेपणाचेणी मोहे, तुम्ही संत घेतले असा बहुये, म्हणोनी केलिये सलगीचा नोहे, आभारू तुम्हा. तुम्ही सर्व श्रोत्यांनी मनापासून मला आपला मानलेला असल्याने मला खात्री आहे की माझ्या सलगीचे तुम्हास थोडेही ओझे होणार नाही. अहो तान्ह्याचे लागता झटे, तेणे अधिकची पान्हा फुटे, रोषे प्रेम दुनवटे, पढियंत याचेणी. ज्याप्रमाणे वासराने ढुशा दिल्यावर गाईला अधिक पान्हा फुटतो, त्याप्रमाणे प्रिय व्यक्तींचा लडीवाळ रागानेही उलट परस्परांमधला प्रेमभावच अधिक वाढतो. म्हणोनी मजलिंकुर वाचेणी बोले, तुमचे कृपाळूपण निदेले, तेचेइले ऐसे जी जाणवले, या लागी बोलिलो मी. म्हणूनच मी हे बोबडे बोल बोलून तुमच्या मनातले माझ्यावरचे निजलेले प्रेम जागे करतो आहे.
एरवी चांदिणे पिकविजत आहे चेपणी, की वाऱ्या घालत आहे वाहणी. हा हो गगनासी गवसणी घालिजे केवी. वास्तविक चंद्राचे चांदणे कोणी आढीत घालून पिकवतात काय? का कोणी वायूला वाहण्यासाठी गती द्यावी लागते? का आकाशाला गवसणी घालावी लागते? आईका पाणी वोथी जावे न लगे, नवनीती माथुला नरिगे, तेवी लाजिले व्याख्यान निगे, देखोणी जयाते. तेव्हा श्रोतेहो, आता ऐका. ज्याप्रमाणे पाण्याला पाणी घालून पातळ करावे लागत नाही, लोणी तयार झाल्यावर त्याला कोणी घुसळत नाही, तसे या गीतार्थाला पाहून माझीच वाचा माघारा परतत नाही. हे असो शब्द ब्रह्म जिये बाजे, शब्द मावळले आणिवांतु निजे, तो गीतार्थु मराठिया बोलिजे, हा पाडू काई. असो, जे गीतेचे ज्ञान वेदांनाही आकळले नाही, ते सुद्धा या मराठी प्राकृत भाषेत स्पष्ट करून सांगण्यास तरी पूर्ण पात्र आहे का? परी ऐसियाही मज दिवसा, तो पुढती याची ऐकी आशा, जे धिंटिवा करोणी भवादृशा, पढियंतया होआवे. तरीसुद्धा केवळ तुमचे अपार प्रेम मला लाभावे या आशेनेच मी हे धाडस करू पाहतो आहे इतकंच. तरी आता चंद्रापासुनी निवविते, जे अमृताहुनी जीवविते, तेणे अवधाने की जो वाढते मनोरथा माझिया. चंद्रापेक्षाही अधिक शीतलता, अमृतापेक्षाही अधिक जीवनदायी अशा अवधानाने तुम्ही माझ्या निवेदनाकडे लक्ष द्या आणि माझे मनोरथ पूर्ण करा. का जै दिठिवा तुमचा वरुषे, तै सकळार्थ सिद्ध मती पिके, एरवी कोंभेला अणमेषु सुके, जरी उदास तुम्ही. कारण जर तुमच्या कृपेचा मेघ माझ्यावर वरसला तरच माझ्या बुद्धीला कल्पनांचे धुमारे येतील, नाहीतर कृपेच्या ओलाव्यावाचून माझे ज्ञानाचे अंकुर सुकून जातील. जय जय राम कृष्ण हरी.